मालेगाव येथे CMRC 2 चे 14वी वार्षिक सभेचे आमदार जनक यांच्या हस्ते उद्घाटन. मालेगाव येथे मालेगाव रिसोड विधानसभेचे आमदार अमित जनक यांच्या हस्ते CMRC 2 चे AGM यांचे 14वी वार्षिक सर्वसाधारण बैठकीचे उद्घाटन संपन्न झाले आहे. यावेळी आमदार जनक यांनी समाजात आर्थिक व सामाजिक बदल घडविण्यासाठी महिलांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते, असे प्रतिपादन केले आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी CMRC Malegaon 2च्या अध्यक्ष लता खडसे, उद्घाटन म्हणून आमदार अमित जनक, महिला आर्थिक विकास मंडळांचे RMO Keshav Pawar, RBDC Pawan Deshmukh, Varsha Khobragade, Trishula Hayyar, Sanket Maharaj, Vaibhav Kalme, Pranjali Wasake, Sunita Gaikwad व इतर सर्व महिला. कार्यक्रमात व्यवस्थापक शरद कांबळे.